काल माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेल्या नुकसान भरपाईच्या GR प्रमाणे एकूण विभागांपैकी किती विभाग आहेत, एकूण जिल्ह्यांपैकी किती जिल्हे आहेत, त्याचबरोबर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या किती आहे आणि त्यांना किती मदत निधी दिला जाणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे वैयक्तिक शेतकऱ्याला प्रति शेतकऱ्याला किती रुपये मिळणार आहेत आणि या याद्यांमध्ये ज्यांचं अद्याप नाव आलेलं नाही, ज्यांचा जिल्हा नाही, ज्यांचा तालुका नाही, तो का आला नाही आणि तो कधी येणार याविषयी आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, 12 सप्टेंबर, 18 सप्टेंबर आणि कालचा 23 सप्टेंबर या 3 दिवशी 3 GR निघालेले आहेत आणि त्यानुसार नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत एकूण जी नुकसान भरपाई आहे ती म्हणजे 2200-1500 कोटी रुपये इतके वाटप होणार आहेत. यापैकी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेत असं दस्तर खुद्द मुख्यमंत्री दावा करत आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षामध्ये घेऊयात आपण, तर एकूण शेतकरी किती आहेत, तर 31,64,000 शेतकरी यांना 2215 कोटी रुपयाचं वाटप केलं जाणार आहे. पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत असं माननीय मुख्यमंत्री म्हणतायत. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकूण शेतकरी किती आहेत तर 31,64,000 आणि त्यांना किती मिळणार आहेत 2215 कोटी रुपये. त्याच्यानंतर आता राहिला विषय विभाग कोणकोणते आहेत, तर आता विभाग आणि त्यातले जिल्हे आपण जाणून घेऊ. अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला हे जिल्हे आहेत बाधित, त्यांना 565 कोटी 60 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यातल्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर या 5 जिल्ह्यांमध्ये 23 कोटी 26 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. पुणेमध्ये कोल्हापूरला 14 कोटी 28 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव येथील 10,35,000 शेतकऱ्यांना 721 कोटी 97 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मिळणार आहे. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव येथील शेतकऱ्यांना 13 कोटी 77 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितले पुढच्या 8-10 दिवसामध्ये ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली असेल. त्यांनी हे सांगितलं की प्रोसेस किचकट आहे, त्याच्यामुळे वेळ लागू शकतो. आणि राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी जी माहिती दिलेली आहे त्यांनी सांगितलं की दिवाळीच्या आत शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करण्याचा प्रयत्न करू किंवा त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई टाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आता मी तुम्हाला विभाग सांगितले, जिल्हे सांगितलेत, नुकसान भरपाई किती सांगितली, एकूण शेतकरी किती ते सांगितलेत, एका शेतकऱ्याच्या वाट्यावर किती रुपये येऊ शकतात ते सुद्धा सांगितलं. आता तुमची प्रश्न आहे की आमचा जिल्हा किंवा आमचा तालुका याच्यामध्ये नाही तर तो कधी येणार, तर हे जुलै ऑगस्टचे पंचनामे जसे विभागीय आयुक्तांकडे गेले ते प्रधान सचिवाकडे गेले, मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरची घोषणा केली आणि तो GR पारित होऊन खाली आलेला आहे. आता सप्टेंबरचा पंचनामा बाकी आहे, तो पंचनामा झालेला असेल किंवा ते ऑन the way असतील, प्रोसेसिंग मध्ये असतील, पाईपलाईन मध्ये असतील आणि ते पंचनामे वरती जातील, त्याची परत नुकसान भरपाई होऊन खाली येईल. त्याच्यामुळं 12 सप्टेंबर, 18 सप्टेंबर, 23 सप्टेंबर. आता ऑक्टोबरमध्ये एखादा GR परत रिलीज होईल आणि त्या GR मध्ये उर्वरित लोक त्याच्यामध्ये ते ऍड करतील आणि एकंदर 3 ते 4 हजार कोटीच्या आत मध्ये या सगळ्या गोष्टीचा निपटारा माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे सगळे करणार आहेत. आणि यातनं सरळ आपल्या शेतकरी मायबापाच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार चाललेला आहे. म्हणजे जशी आपली उत्पादनात परिस्थिती आहे, आमदनी अठन्नी खर्चा रुपया, अगदी त्याच पद्धतीनं नुकसान लाखाचं आणि भेटतात 1000 रुपये. यांनी निकष बदललेले आहेत. पहिले 3 हेक्टरची मर्यादा होती, ती 2 हेक्टर मध्ये टाकलेली आहेत. यांनी जे पहिले तुम्हाला कोरडवाहू बागायत आणि फळबाग यासाठीचे जास्त रक्कम मिळायची, ती रक्कम सुद्धा कमी केलेली आहे. आणि पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये इतकी नुकसान भरपाई दिल्या जात आहे आणि महाराष्ट्रात मात्र हेक्टरी 8,000 रुपये किंवा 17,000 रुपये बागायतीला किंवा फळबागाला 22,000 रुपये अशा पद्धतीची दिल्या जात आहे. किती मोठी तफावत आहे. मान्य आहे हे राज्य दिवाळखोरीला निघालेलं आहे, मान्य आहे या राज्याच्या तिजोरीमध्ये घंटानाद झालेला आहे, मान्य आहे या राज्यावर 9,82,000 कोटी रुपयाचं कर्ज आहे, मान्य आहे या राज्याच्या बजेटमध्ये तूट आहे. परंतु असं असताना शेतकऱ्यांना उभं करणं ही सरकारची जबाबदारी असती, त्याचं पालकत्व माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजेत. आणि एकूण तुम्ही जे नुकसान भरपाई टाकता याच्यामध्ये ओला दुष्काळाची गरज आहे. आज माझं गाव असेल, माझा तालुका असेल, याच्यामध्ये चिबडल्यामुळं सगळं शेत शिवार कामातून गेलेलं आहे आणि तुम्ही फक्त ज्यांचे शेत खरडून गेले, ज्यांच्या याच्यात महापूर गेला, ज्यांच्या घरात पाणी घुसलं, इतक्याच फक्त शेतकऱ्यांचा पंचनामा करताय. पण त्यांना पंचनामा करून त्यांना इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत जास्त मदत दिली गेली पाहिजे, परंतु इतर ज्यांचे शेतच चिबडलेत, बंदे बसलेत, त्यांचा सुद्धा सरसकट विचार झाला पाहिजे. अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. अजून काही अपडेट लागत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, ती पण देऊ. धन्यवाद.